असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार, हा किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला, किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला, बिस्किटांच्या गच्चीवर हो चांदार, बिस्किटांच्या गच्चीवर हो चांदार, पेपरमिंटच्या अंगणात फुले लाल लाल, पेपरमिंटच्या अंगणात फुले लाल लाल, किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला, किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा, शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा, पोपट होता सभापती मधोमध उभा, पोपट होता सभापती मधोमध उभा, पोपट म्हणाला, पोपट म्हणाला, मित्रांनो देवाघरचे ऋण, देवाघरचे ऋण, तुम्हा आम्हा सर्वांना एक एक शेपूट, ह्या शेपटाचे कराल काय, ह्या शेपटाचे कराल काय. गाय म्हणाली, गाय म्हणाली हशा हशा शेपटीने मी मारेन माशा, गाय म्हणाली हशा हशा शेपटीने मी मारेन माशा. घोडा म्हणाला, घोडा म्हणाला, याला धरीन त्याला धरीन, मीही माझ्या शेपटीने असंच करेन तसंच करेन. कुत्रा म्हणाला, कुत्रा म्हणाला, कोशीत येईन तेव्हा शेपूट हलवीत राहीन, कोशीत येईन तेव्हा शेपूट हलवीत राहीन. मांजर म्हणाली, नाही ग बाई, कुत्र्यासारखे माझे मुळीच नाही, खूप खूप रागवेन तेव्हा शेपूट फुगवेन, शेपूट फुगवेन. कांगारू म्हणाले, माझे काय तुझे काय, शेपूट म्हणजे पाचवा पाय. मोर म्हणाला, मोर म्हणाला, पीस पीस फुलवून धरीन मी धरीन, पीस पीस फुलवून धरीन मी धरीन, पावसाळा नाच मी करीन, नाच मी करीन.
धरेन. धरेन धरेन. करेन.
माकड म्हणाले, कधी वर कधी खाली, कधी वर कधी खाली, शेपटीने मी मारीन उडी, शेपटीने मी मारीन उडी.
खाली. कधी खाली. मारी नोडी.
मासा म्हणाला, शेपूट म्हणजे दोन हात, दोन हात, पोहत राहीन प्रवाहात, पोहत राहीन प्रवाह.
पट राहीन वाहात.
पोपट म्हणाला, छान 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 छान, देवाच्या देणगीचा ठेवा मान, आपुल्या शेपटांचा उपयोग करा, नाहीतर काय होईल, दोन पायाच्या माणसागत आपले शेपूट झडून जाईल.
जाईल.
<laughs> Thank you. मजा आली तुम्हाला सगळ्यांना मायराचं आणि माझं गाणं ऐकून? आम्हाला दोघांना ना अजिबात सुरांचं काहीच माहिती नाही आहे, पण आम्ही दोघांनी एक छान ट्राय केलं. सो तुम्हाला आवडलं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि
सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्लिक करा आणि कमेंट्स करा आवडलं असेल तर, हो की नाही?
येस.
हो. आणि आम्ही खूप जास्त असं प्रॅक्टिस वगैरे करून आम्ही नेक्स्ट टाइम गाणं गाऊ. आता आम्ही प्रॅक्टिस न करता गायलंय, तर कसं वाटलं ते सांगा. Bye friends.
Bye.
Bye.